हिंदू मेंढपाळ जर आपण विचार केला तर यांना चरईबंदी केली वन कायद्यानं यांना जगणं कठीण केलं आणि एका इकडे चरई बंद आहे त्याच्यामुळं चा मेंढपाळांना चारण्यांना जगाव कसा हा मोठा प्रश्न आहे बाहेर राज्यातले काही जनावरं आल्यानंतर त्याच्यातून रोगराई येतो त्याचे वेगळे प्रश्न राज्यामध्ये निर्माण आहे म्हणजे दोन एकूण उपाशी राहणारा मेंढपाळ बांधव आहे राहले घर नाही शिकाले व्यवस्था नाही सगळे भटकत असल्यामुळं शाळेची व्यवस्था सरकारनं अजूनपर्यंत केली नाही वस्तीगृह नाही विमा नाही मेंढ्र मेले तर ते तसेच मरले मे मेले जातात हजारो मेंढ्र फक्त फॉरेस्टच्या कायद्यामुळं मरतात आणि या सगळे धोरण याच्याला व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून मेंढपाळासह हिंदू शेतकऱ्यांच्या पिक कर्जाची माफी आम्ही या निमित्तानं करतो आहे आपण पाहतोय का घोषणा केली मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबानं पण स्पष्टीकरण कोणतं कर्ज माफ करणार या वर्षातलं करणार मागच्या वर्षातलं करणार का अर्ध करणार का पूर्ण करणार का सरसकट करणार हे काही देवेंद्रजी सांगत नाही त्याच्यामुळं आत्ता पंचित अशी झाली का जानेवारी फेब्रुवारी मार्च हे तीन दिवस महिन्या वसुलीचे आणि कर्ज भरण्याचे राहतं हे जर कर्ज भरलं नाही आता लोक असं म्हणतात का कर्ज मागायला गेलं का अरे ते देवेंद्रजीनं घोषणा केली ना मग कसं काय कर्ज वसूल करताय तुम्ही दोन एकूण बँकवाले पण मेला आणि शेतकरी पण मरणार एकतीस मार्चच्या आज जर कर्ज भरलं नाही तर हिंदू बांधव शेतकऱ्यांच्या आत्महत्याची वेळ हिंदू शेतकऱ्यावर येईल म्हणजे पुन्हा भटेंगे तर हिंदू किसान मरेगा अशा प्रकारची अवस्था आता येण्याची शक्यता आहे आणि म्हणून आपण पाहतोय का त्यांनी घोषणा केली तीस एकतीस मार्चात जर कर्ज भरलं नाही तर सहा टक्के व्याज भेटणार नाही माफी भेटणार नाही सहा टक्के व्याज माफी भेटली नाही तर व्याज वाढत जाईल पुढच्या वर्षी कर्ज भेटणार नाही पुन्हा हिंदू शेतकऱ्याला आत्महत्या करावं लागेल वरते हिंदुत्ववादी संघ सरकार आहे आणि खाली हिंदुत्वादी सरकार आहे मग जर याच्यात हिंदू शेतकरी मरत असन तर मग करायचं काय त्याच्यासाठी हे आंदोलन आहे तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर टप्प्या टप्प्यानं आम्ही व्यवस्थित समोर जाऊ आंदोलन शांततेतच करू सरकारनं राजकारण करू नये केलं तर आमच्या मागण्या ज्या त्या गरजेच्या आहे त्याच्यावर लक्ष घालावं यावर मिटिंग लावावी नाही लावली तर मग आम्ही धीरे धीरे आंदोलन उग्र करू शेड्या मेंढ्या घेऊन आंदोलन जे आहे ते आंदोलनस्थळी येत होते मात्र पोलीस जे आहे त्यांना अडवत आहे आंदोलनस्थळी आंदोलकांना पोहोचू दिल्या जात नाही बऱ्याच ठिकाणी आंदोलक अडवलं आहे त्यांनी जर तिकडे सोडलं नाही तर मग इथंच आम्ही आमच्या पद्धतीनं समोर जाऊ